मी सर्वांना माझा नमस्कार. मी शुभांगी परब, राहणार अंधेरी, मुंबई. वय वर्षे माझं पासष्ट वर्ष आहे. मी योग दिनानिमित्त श्री भगवती क्लासेस प्रस्तुत ओमकार ध्यान व यौगिक श्वसन या अंतर्गत मुद्रा, वॉटर थेरपी आणि ओमकार मंत्र जप याचा देवयानी मॅडम मी क्लास आयोजित केला होता. तर मी मुद्रा विज्ञान या क्लासमध्ये प्रवेश घेण्यापूर्वी जवळजवळ तीन वर्ष मी ध्यान करत होते. पण माझी स्थिती अशी होती की महिन्यातून एक दोनदा मला डीप ध्यान लागत होते. माझा स्वभाव भित्रा आणि सतत छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं, सारखे सारखे निगेटिव्ह विचार माझ्या मनात यायचे, टेन्शन घ्यायचं. आणि साधारण मे महिन्यात यांची ॲडव्हर्टाईज होती, दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त यांची ॲड आली होती की आम्ही एक मुद्रा विज्ञान आणि ध्यान शिकवणार आणि प्राणायाम शिकवणार. तर मी एक आठवड्यात मी ह्या क्लासला सुरुवात केली. मग आमचा क्लास साधारण सहा जूनला चालू झाला. तर मला मला मुद्रांची काहीच माहिती नव्हती. मी प्राणायामबद्दल उत्सुक होते. पण जसजसा क्लास सुरू झाला, एक आठवड्यात माझे डोके खूप शांत झाले. एकाच वेळी खूप विचार यायचे, पण मन शांत झाल्यामुळे त्याचे काहीच वाटत नव्हते. माझे ध्यान डीप होत गेले. मी सलग दोन ते तीन तास ध्यान करू शकत होते. हा क्लास झाल्यानंतरची गोष्ट आहे. क्लास सुरू झाला दुसऱ्याच आठवड्यात माझे घरामध्ये काही वादविवाद झाला, पण त्याही परिस्थितीत देवयानी मॅडमच्या अफर्मेशन्स मला आठवत होत्या. हा काळ अनिश्चय आहे, ही परिस्थिती कायम राहणार नाही, सुख दुःख दोन्ही अनिश्चय आहे. आणि माझे टेन्शन कमी झाले, मी शांत झाले आणि माझे त्यानंतरचे रिलेशन पूर्ववत झाले. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी थोडे जरी काम केले ना तरी थकून जात असे. थोडे काम केले की बसायचं. पण आता दिवसभर काम केलं तरी थकवा जाणवत नाही. आश्चर्य म्हणजे झोपेचे झोपेची वेळ इतकी कमी झाली आहे की रात्री मी दोन तास ध्यान करते. ध्यान करूनच मी झोपी जाते. ध्यानामध्ये माझी एकाग्रता वाढली. माझे सर्वांशी रिलेशन मधुर झाले. भांडणाचा प्रसंग जरी आला तरी मी तो टाकून माझ्या शांतीमध्येच राहते. माझे विचार सकारात्मक होऊ लागले. खरोखर माझ्यामध्ये इतके चमत्कारी बदल झाले आणि मला त्याचं मला खूप आश्चर्य वाटतं. देवयानी मॅडम दररोज ध्यान, प्राणायाम करवून घेतातच. प्रत्येक अफर्मेशन न चुकता करवून घेतात, समजावून सांगतात. मला या क्लासचा कधीही कंटाळा आला नाही. आता क्लास संपणार याचेच दुःख वाटते. मी देवयानी मॅडमची खूप खूप आभार आहे आभारी आहे. माझं पूर्ण माझं व्यक्तिमत्व, माझी पर्सनॅलिटीच त्यांनी बदलवून टाकली. मी ह्या मुद भगवती क्लासेस प्रस्तुत मुद्रा विज्ञान क्लासेसचे आणि देवयानी मॅडमचे खूप खूप आभारी. देवयानी मॅडमची जी शिकवण्याची पद्धत आहे ती अगदी सहज आहे आणि सोपी आहे आणि त्या इतके कष्ट घेऊन शिकवतात ना, कुठलीही गोष्ट मिस करत नाही. प्रत्येक गोष्ट, ज्या दिवशी वॉटर थेरपी असेल, पूर्ण प्रत्येक दिवशी ओंकार ध्यान, वॉटर थेरपी, अफर्मेशन्स, जे जे पण आहे त्यांच्या प्रोग्राममध्ये ते पूर्णच्या पूर्ण करवून घेतातच, कधीही कंटाळा न करता. आणि त्यांची शिकवण्याची पद्धत अत्यंत सहज आणि सोपी आहे. मला तर वाटतं की त्यांनी फीचे पैसे सुद्धा वाढवावेत. इतकं सुंदर शिकवतात की त्याला शब्दच नाहीयेत सांगायला. इतकं छान शिकवतात. खरंच मी खूप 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 आभारी आहे. माझं अहोभाग्य की मला त्या टीचर म्हणून लाभल्या.